पूर्ण महाराष्ट्र तुमच्या मागे खंबीरपणे उभा आहे अनेक गावांमध्ये उपोषण झालं आमच्या नाव देखील आम्ही आमरण उपोषण केलं परंतु आमरण उपोषण ही काही सोपी गोष्ट नाहीये हे सर्वसामान्य तुम्ही आम्ही करणं हे अशक्य आहे आमरण उपोषण हे फक्त एक योद्धा आणि आदरणीय मनोज जरांगे पाटील यांच्या रूपाने आपल्या मराठी समाजाला एक योगदास लाभला आहे हे खर तर समाजावर असलेला आशीर्वादच आहे शिवबांचे रक्त आमचे तुम्ही आम्ही करणं हे आश्चक्य आहे आमरण उपोषण हे फक्त एक योगदास करू शकतो आणि आदरणीय शिवबांचे रक्त आमचे जन्म आमचा या जातीचा रगा रगात आमच्या माणूस की अभिमान आम्हाला मातीचा आणि गर्व आहे आम्हाला मराठी असल्याचा भारताला स्वातंत्र्य मिळवण्यात सर्वात जास्त वाटा हा आपल्या मराठी बांधवांचा मराठी समाजाचा राहिला आहे परंतु आज आपल्याला आपल्याच अस्तित्वासाठी लढावं लागत आहे कोणत्याही यशापर्यंत पोहोचण्याचा मार्ग असेल तर मी तो शोधेन आणि जर तो नसेल तर तो मी बनवेन हा विश्वास आपल्याला आहे ही लढाई खर तर अस्तित्वाची लढाई आहे मराठ्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी लढाई आहे आरक्षण कशासाठी हवे हो ज्यावेळेस महाविद्यालयामध्ये डिग्रीसाठी ऍडमिशन मिळवण्याकरता गेल्यावर आपल्यामध्ये क्षमता कौशल्य चांगले गुण असून देखील आपल्याला त्या महाविद्यालयामध्ये ऍडमिशन मिळत नाही सरकारी निम सरकारी या ठिकाणी आपले मराठी बांधवांना जॉब मिळत नाही त्यावेळेस समजतं आरक्षण काय आहे आणि आरक्षणाचा फायदा महाविद्यालयामध्ये जेव्हा डिग्रीसाठी ऍडमिशन घ्यायला गेल्यावर हा फटका आपल्याला बसला आहे त्यावेळेस मी यामधून गेले आहे त्यावेळेस समजलं की आरक्षण काय आहे त्यामुळे आरक्षण हा मराठी अस्तित्वाचा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे त्यामुळे मराठी समाजात रस्त्यावर उतरला आहे अनेक अडथळे आले अनेक अडथळे येतील परंतु सिंहाची चाल गरुडाची नजर सियांचा आदर शत्रूचे मर्दन